आपण पाहत आहात सांगोलीची रणरागिणी न्यूज आवाज जडतेचा भारत मातेला विनम्र अभिवादन करतो छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले पुण्यश्लोक ऐद्य देवी होळकर आंबेडकर ज्या जिल्ह्यात इथे पांडुरंगाच्या बत्तीबा अशा जिल्ह्यामध्ये आम्ही उपस्थित आहात खरं तर, तर महादेवरावजींनी जे काही तिथं आयोजन केलं आणि शेतकऱ्याच्या के बाजूने उभं राहण्यासाठी त्यांनी घेतलेला निर्णय निश्चितच बच्चू गुडूचा त्यांना सलाम आहे मानाचा अनुभव आहे या कार्यक्रमाला उपस्थित आमचे दादा पाटील बाबासाहेब देशमुख तर, तर मी जेव्हा सभागृहामध्ये होतो तेव्हा गणपतरावचं अजूनही ते डोळ्यासमोरचं चित्र माझ्या डोळ्यासमोरून ते जात नाही एकटेच याचे आणि हातात एक काळी राहायची आणि मला वाटतं पहिल्या रांगेचे ते हद्दार होते ते अजूनही डोळ्यासमोरून जात नाही एवढा निष्ठावान एवढा प्रामाणिक माणूस हे माझ्या आयुष्यात अजूनपर्यंत कोणी पाहिला नाही त्या बाबासाहेबांना सुद्धा मी नको म्हणतो हा जिल्हा चळवळीचा जिल्हा आहे आणि अवघा महाराष्ट्र अख्खा देश आशीर्वाद घेऊन इथं अख्ख्या देशात जात आहे एवढे तुम्ही पुण्यवान आहे एवढे भाग्यवान आहे आणि मग अशा या जिल्ह्यामध्ये मित्र मी इथून फडणवीस साहेबांना आवाहन करतोय तुम्ही मागच्या वेळेस जर म्हटलं होतं का कर्जमुक्तीच्या वेळेस अजून थोडा अभ्यास बाकी आहे मला वाटतं आपण सगळे मिळून चार चार पुस्तकं सगळे त्यांना पाठवून देऊ राहिलेल्या पुस्तकातला अभ्यास कमी झाला असेल तर देवा भाऊ दोन तीन पुस्तक अधिक घेऊन जा थोडा अधिक अभ्यास करा पण योग्य वेळ कधी येते ते तर सांगा आता कोणत्या बामणाने विचारलं पाहिजे ते तरी सांगा आम्ही आणतोय युपीतला घेऊन येतोय म्हणजे कर्जमाफीचा कोरा कोरा म्हणणारा माणूस आज शब्द बोलायला तयार नाही आणि त्याच्यासाठी ही लढाई आहे लक्षात घ्या का आज ही अवस्था आमच्यावर येऊन पडली दादाला सांगितलं का फक्त नाश्त्याची अवस्था आहे आता यावर ना तुम्हीच नाश्ता घेऊन दादा म्हणजे त्याचा नास्ता तरी बनवून होऊन जाईल हे सगळे बोले लोक या सगळ्या शेतकऱ्याचं वाटोळ केलं मी तर सरकारले दोषी देणार नाही आमच्यात दोष आहे म्हणून सरकार दोषी आहे तुम्ही ज्या दिवशी एकत्र व्हाल त्या दिवशी सरकार आम्ही पाहतो एका दिवशी वट्टीवर आल्याशिवाय राहणार नाही चौदाशे रुपये भावानं जर आमचं जर मका विकाची वेळ येत तुम्ही आम्ही शांत जर बसत असणार तर पहिले आमचं आम्ही तपासून घेतलं पाहिजे आमचं रक्त लाज झालं का आधी कोणत्या रंगाचं झालं नाही आमची आम्हाला लाज वाटायला पाहिजे चौदाशे रुपयात जर मका विकाची वेळ आमच्यावर येत असेल चोवीसशे रुपये भाव आहे मक्याचा आणि तीन हजार रुपये भावाची शिफारस केली राज्य सरकारनं पंधरा टक्के नफा जर मक्याने लागत असेल मी जवारीच सांगू शकतोय तुमचं बाजरीचं सांगू शकतोय आणि सोयाबीनच पण सांगू शकतोय पण एवढं सांगणार नाही कारण एवढा वेळ आम्हाला नाही आहे पंधरा टक्के नफ्यानं आमच्या मक्याला तीन हजार रुपये भाव भेटायला पाहिजे तेव्हा पंधरा टक्के नफा भेटत राज्य सरकारनं शिफारस केली मक्याच्या भावाची तीन हजार रुपयाची आणि केंद्रानं जाहीर केली मोदी साहेबांच्या सरकारनं चोवीसशे रुपये म्हणजे पुन्हा सहाशे रुपये कमी कमी दिले जो नफा नाही आहे सहाशे कमी दिला म्हणजे तुम्हाला मका पंधरा टक्के नफ्यानं विकायची ताकद नाही राहिली तुम्हाला दहा टक्के खाट्यानं मका विकाव लागतो हमी भावामध्ये जो हमी भाव जाहीर केला थोडी कमी आहे आणि कमी असणारा हमीभावाचे केंद्र अजूनही हे नामुष्की आमच्यावर काय येत आमच्या आम्ही जे मागतो ते साधा हमीभाव आहे आम्हाला भेटत नस तर आमच्या सारखे मूर्ख कोणी नाही आहे कोणी मूर्ख नाही आहे अरे तुम्ही पंजाबच्या धर्तीवर जाऊन का त्या पंजाबच्या धर्तीवर नव्वद टक्के माल शेती माल जो काही टिकत असेल पंजाबच्या धर्तीवर तो नव्वद टक्के माल हमी भावात विकायला होत तो पंजाबचा शेतकरी भगतसिंग सारखा लढत आणि तुम्ही शिवाजी महाराज चा महाराष्ट्र असून का बसल्या इथे खरेदी केंद्र बंद अजून का सुरू झाले नाही का आम्ही प्रश्न विचारत नाही का आम्ही रस्त्यावर येत नाही हे जर पंजाब मध्ये झालं असत ना, ना भाऊ तर एवढे लोक तहसील मध्ये जाऊन जरी बसले असते ना तरी तालावर आले असते कोणाला फुरसतच नाही आहे भेटू द्या आधी काय हजार रुपयाने भाव केले तर तुम्ही काय करणार आहे समजून घ्या मका तुमचा हजार रुपये भावानं विकावा लागला तुम्ही काय करू शकताय काय आहे कोणाची तयारी हे बाहेर निघायची तयारी आहे का महाराष्ट्रभर फिरत असताना हा प्रश्न नेहमी विचारतोय का एवढे भाव खाली जाऊन सुद्धा कोणी भाणारे तयार का होतं बाहेर येत नाही का लढत नाही तो काय एवढी नामरदांगी आली का आमची आम्ही लढणं सोडलं आहे का जातीपाती धर्माशिवाय आम्हाला काही समजत नाही का अरे ज्या तुम्ही बोलताय तो आमचा शेतकरी विसरू नका तो धनरात आहे तो, तो तेल्यात आहे माळ्यात आहे पाटलात आहे मराठ्यात आहे आम्ही पाहिजो दलितामध्ये आहे मुसलमानामध्ये आहे हिंदू मध्ये आहे प्रश्न जातीचे एवढे महत्वाचे आहे त्याच्यापेक्षा महत्वाचे शेतकऱ्याचे प्रश्न आहे आणि बच्चुकोचा दावा आहे जर आम्हाला शेतीमालाचे भाव जर चांगले भेटले तर आरक्षण नाही आम्ही तुम्हाला नोकरी देऊ एवढी ताखद आमच्या मंडळात आहे हे विसरता कामा नाही आम्ही हे लढे लढता लढताना माग पुढं पाहण्याची गरज नाही साडेतीनशे गुन्हे दाखल आहे आमच्यावर हे जर भाऊ पंजाब मध्ये झालं असतं ना एक लाख शेतकरी त्या कलेक्टर ऑफिसवर जाऊन पडला असतो भाव केंद्र काय सुरू झाले आम्ही बसलोय गोट्या खेड गावात आम्हाला काही लढा ठरलंच नाही तुम्ही लढा आम्ही पाहतोय ही मानसिकता राहिली तर तुमचं आमचं भलं नाही शेतीच्या प्रश्नाशिवाय हा देश सुखी होऊ शकत नाही आणि तुम्हाला मुद्दामून गरीब ठेवायचं आहे दादांना म्हटलं होतं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ सुरू करायला तयार आहे पण पंधराशे कोटीनं अजून आमचा पाण्याचा प्रश्न मिटू शकत म्हणजे उत्पादन वाढू शकत आमचं उत्पादन वाढू शकत उत्पादन वाढवायच नाही हो म्हणजे तुम्ही हे भ्रमात राहू का? नका सरकारले तुम्हाला उत्पादन वाढू द्यायचं नाही कुठं ठेवणार आहे ही दादागिरी यांच्यात आहे का एवढी ताकद आहे का मोदीजी मध्ये छप्पन इंच वाला छातीवाला मोदीजी जिन्होंने आम्ही आम्ही कपास का आयात करके रखा है। आक्रा आक्रा कमी आणि दुकान उघडणारे मोदीजी विदेशात कापूस आणत लाद वाटायला पाहिजे तुम्हाला एका एक स्वदेशीचं आम्ही दुकान उघडायचं आणि विदेशातलं कापूस धर धर आमच्या छाताला आणून टाकायचा आमच्या कापसाचे टाका भाव पाळायचे त्यांना माहित आहे का इथली जनता मूर्ख आहे म्हणून त्याला बटेंगे आणि कटेंगे आहे तो साहेब आहे ह्याच्यातच आम्ही व्यवस्थित आम्हाला गुंडाळून ठेवला आहे आम्हाला संताप काय येत नाही याच वाईट वाटतय राग काय येत नाही आम्हाला आम्ही काय रस्त्यावर येत नाही तीन दिवस जर बायकोन स्वयंपाक केला नाही तर तिला बाहेर काढण्याचा विचार करतोय पंच्याहत्तर वर्ष झाले तरी रस्त्यावर येत नाही हा मूर्ख याच्यातून आम्हाला बाहेर निघावं लागलं लढाई लढावं लागल शेतकरी म्हणून जगावं लागल शेतकरी म्हणून लढावं लागेल फुलीत घ्यायला तुमच्या पार्टी आम्हाला काही त्याचं लेन देण नाही गुलामनी पार्टीचे गुलाम राहाची मानसिकता आमची नाही आहे आणि त्या नाही पाहिजे निष्ठा कोणत्या नेत्यावर ठेवू नका निष्ठा निष्ठा ठेवायची असेल ना आप आपल्या ठेवा नेते आमच्यासाठी महत्वाचे नाही आहे पहिले आपल्या बापावर निष्ठा ठेवणं सुरू करा त्यांनी सगळ्यांनी लुबाडलं तुम्हाला लुच सगळं चौफे पैसा नाही म्हणतोय आहे आज आम्ही पाहतोय मी आमदार आहे मला सत्तर हजार रुपये पण पगार आहे महिना सत्तर हजार रुपये आम्ही तरी कमसे कम, कम महाराष्ट्र तरी फिर फिर फिरतोय काही आमदार तर घरीच बसून आहे सत्तर हजार रुपये महिना त्या प्राध्यापकाले दीड लाख सव्वा लाख रुपये पेन्शन दोन प्राध्यापक आले माझ्याकडे नवरा बायको हो। दोघांना सव्वा सव्वा लाख भेटत आहे रिटायर झाल्यावर सव्वा सव्वा लाख आहे गव्हर्नमेंट आणि त्याच्या दोनही पोर नोकरीवर त्याच्या सुनाई नोकरीवर एका घरात दहा लाख चालले आणि आम्हाला वर्षाचे एक लाख भेटत नाही पण हा जो विषमता त्या चालली सवाल धर्मावर जातीभेद भेद का नाही आहे है। सवाल है अर्थभेद का लड़ाई है अर्थभेद की पैसा आता का असेल ज्या दिवशी तुम्ही सांगतोय इतिहासापेक्षा अर्थशास्त्राकडे लढ्यांना अर्थशास्त्राचा विचार कराना त्यावेळी सरकार तालावर आल्याशिवाय राहणार नाही पैसा येते कुठून जाते कुठं ते फार महत्वाचं आहे आणि तुम्ही बसले गावातल्या गावात गटाबाजीत राजकारण कराले याचा झेंडा घेऊ का त्याचा झेंडा घेऊ आम्ही शेतकऱ्याचा झेंडा घ्यायला पाहिले मग बाकीचा जाऊ दे बाकीचा झेंडा ही मानसिकता बदलावं लागल महादेवरावजी जानकर साहेब जर या सगळ्या गोष्टीचा विचार करून या शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये जर महाराष्ट्रावर फिरत असल आणि आम्ही गावात जरी चर्चा करत नसेल तर त्यांच्या फिरण्याला महत्व येत नाही ही पैशाची लढाई अतिशय जिगरीनं आणि हुशारीनं लढावं लागणार आहे एका क्विंटल माग मक्या माग जर तुमचे पंधराशे रुपये कमी झाले आणि पंधरा क्विंटल जर मका एका एका एकरात एका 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 आला तर पंधरा हजार रुपये तुम्हाला कमी भेटले लक्षात घ्या हे हमी भावानं बोलतोय तसं जर पाहिलं तर तीन हजार म्हणजे दोन हजार कमी आहे एका क्विंटल माग दोन हजार म्हणजे तीस हजार तुम्हाला कमी भेटले एका गावात जर एक हजार एकर एक जमीन मक्याची पेरली तर तुम्ही आम्ही पाहतोय दहा कोटीचं नुकसान एका गावचं आहे आणि पन्नास साठ लाखाचा रस्ता केला तर सरकार आम्ही पाहतोय आम्ही सरकारचं सत्कार करायला तयार राहतोय गणित तिथं चुकलंय आमचं लुटलं जास्त आणि दिलं कमी अजूनही शेतकरी का गरीब आहे याच कारण अर्थकारण असं आहे की आम्ही सगळं पाहिलं चौसष्ट हजार कोटी रुपये इतक्या मुंबईला दिले बजेटमध्ये चौसष्ट हजार करोड त्या मुंबईचं स्वतःच बजेट आम्ही पाहिलंय तर तेच मला वाटतं एक लाख कोटीच आहे ज्या मुंबईत पहिलेच पैसा आहे जी देशाची आर्थिक राजधानी आहे त्या मुंबईला महाराष्ट्राच्या बजेट म्हणून चोवीस हजार कोटी जात आणि पुऱ्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला फक्त पंचवीस हजार कोटी भेटत आहे छत्रपणे नामीच असतं संख्येन आम्ही जास्त पण पैसे कमी भेटत आम्हाला जास्त कमी सगळ्यात कमी पैसे आम्हाला भेटत आहे शेतकऱ्याची संख्या जास्त मेहनत जास्त आवाज जास्त मतदान जास्त आणि आमचा व्यवसाय गुन्हा कराचा आहे दाणे टाकले तर हजार दाणे तयार होतंय नफ्यात तर आम्ही राहिले पाहिजे होत पण कंपनीवाला नफ्यात राहत आहे हे सगळं जुगाड येतं कसं हे सगळी लूट होते कशी याला आम्ही दोषी आहे सरकार दोषी नाही मला पत्रकार विचारायचंय बच्चूपूर तुम्ही आंदोलन केलं उपोषण केलं आणि याच्यामुळे काही सरकार तलावर येणार आहे का म्हटलं बिलकुल तालावर येणार नाही आम्ही दोघंही जानकर साहेब असेल मोहिते साहेब असेल किंवा देशमुख साहेब असेल आम्ही सगळ्यांना जरी लढलो चार जण म्हणून काही होणार नाही जेव्हा शेतकरी म्हणून तुम्ही येणार ना तेव्हा सरकार घुटण्यावर आल्याशिवाय राहणार नाही हा बच्चूपूडचा दावा ही लढाई सगळ्यांची आहे जाती पाती पार्टीचे बंधन सोडून आम्हाला एकत्र व्हावं लागलं आणि जेथपर्यंत तुम्ही ते सगळे बंधनं सोडून येत नाही तुम्ही राहा कुठल्या पार्टीत राहा कुठल्या जातीत तो काही म्हणायचं नाही झेंडा कोणता लावा पिवळा लावा हिरवा लावा निळा लावा का हिरवा लावा का भगवा लावा त्याचं आम्हाला काही निंदन नाही आहे रंगाची लढाई नाही आहे तो झेंडा बनतो ना त्या कापडापासून आणि कापड जो कापूस बनतं ना तुम्हाला बाप शेतकरी पिकवतं त्याला भाव नाही झेंड्याला भाव आले झेंड्याच्या रंगाने भाव आले पण कापसाले भावने भेटले हा खरा तर प्रश्न आहे आणि हा प्रश्न जेपर्यंत तुमच्या डोक्यात येणार नाही तोपर्यंत आमच्या लढण्यात काही अर्थ नाही आहे वैचारिक पातळी आम्ही पाहितोय वैचारिक गाठ आमची पक्की झाली पाहिजे विचाराची गाठ पक्की नाही म्हणून आमचं सगळं वाटोळं झालेलं आपल्याला द्राक्ष उत्पादक शे आम्ही पाहतो डाळिंब उत्पादक शेतकरी आहे सरकारनं एक जरी नियोजन केलं असतं निर्यातीसाठी जरी सबसिडी दिल्या असत्या ज्या व्यवस्था आम्ही पाहतोय हिमालयातल्या हिमाचल प्रदेशातल्या सरकारनं केलं तिथं हळदीला आम्ही भाव दिला, दिला पहिलं देशातलं पहिलं राज्य आहे हिमाचल प्रदेश तिथं सगळ्यात जास्त हळद दो होत होती त्या हळदीने नऊ हजार रुपये केंद्राची एम एस नाही राज्याची एम एस आहे आम्हाला काय झालंय आता काल मी टीव्हीवर पाहत होते मुख्यमंत्री एवढे लबाळ बोलत होते एवढा लबाळ बोलणारा देशातला पहिला मुख्यमंत्री देवा भाऊ हो एवढा लबाळ बोलतो माणूस काय बोलले का आम्ही आता सोयाबीनचे केंद्र सुरू करतोय आत्ता करतो आणि आता, आता आम्ही प्रस्ताव पाठवला हो मग म्हटलं भरणे मामाला मी फोन केला लागला नाही म्हटलं मामा तुळशी तर भाजेचा विचार करा ना तुमचा मुख्यमंत्री म्हणतोय आता प्रस्ताव पाठवला केंद्राने दहा लाख टन आम्ही सोयाबीन खरेदी करण्याचा प्रस्ताव आता पाठवला आणि ते मंजूर कधी भेटन मग खरेदी कधी सुरू होईल ते पर्यंत सोयाबीन तर हातून चाललं हो तुमच्या तीन हजार रुपये भावानं सोयाबीन विकावं लागले आज मका पंधराशेनं विकावं लागतं तरी तुमची तडपाय मस्तकात जात नाही पंधरा रुपयासाठी भांडणारा पन्नास रुपयासाठी एखाद्या याटोवाल्याने पैसे कमी घेतले जास्त घेतले तर भांडता तुम्ही आणि तुम्हाला जाग्यावर चाट मारते है। सुस्त तो बस ले तुम्ही लढायलाच तयार नाही आहे सुस्त बसले तुम्ही शांत आहे कधी कधी तर तुम्हाला फोन मला भीती वाटते तर तुमच्या याच्यात जास्त वावरलं तर मी थंड नाही होऊन जा कारण तुमच्या सभा घेता घेता मलाच थंड व्हायची वेळ आली एवढे थंडे कसे आहोत आम्ही काय कारण अरे आम्ही जर आज मेळाव घेतोय महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावानं महात्मा फुलेच्या शेतकरी आसूळ या पुस्तकामध्ये वाचा कलम लिखणे वाले भी कसे ही होते है कलम लिखनेवाले कसे ही होते मला आत्ता पटलं ते आत्ता समजलं मला वाटलं फक्त ते सुराणाराच कसंही आहे का बोकळ्याला धरला कापला बलिदान केलं तो झाला कसे असं नाहीये लोक कलम भी खून करते लिटण्याना पण हजार लोक मरते रे सोयाबीनच तेल आहेत तर मेलू ना ते जीएमचं घेतलं तेल आम्हाला सोयाबीन जीएमचं बियाणं फिरू देत नाही आणि विदेशातलं सोयाबीनच जीएमचं बियाणं तेल चालतंय आम्हाला ते आम्ही खपून घेतोय तो अमेरिकेवाला ट्रम्प यांच्या छातीवर बसत आणि हे भाऊ नवाज पडते तुमचे तिकडे तिथे जात कुठे तुमची दादा गेले काय पटेन गेला खटेन गेले आणि आज मरणारा शेतकरी हा हिंदू नाही तर मुसलमान आहे का तो सगळ्या जास्त हिंदू आहे आणि तो निवडणुकीच्या वेळेस हिंदू होता आता फक्त काय शेतकरी झालाय नाज वाटायला माझे सालव हो तुम्हाला केंद्रात सत्ता तुमची राज्यात सत्ता तुमची आणि मरणारा शेतकरी सुद्धा बहुसंख्येने हिंदू आहे रोज मरते बारा तेरा तेरा चौदा मेल्याशिवाय आत्महत्या केल्याशिवाय या महाराष्ट्रातला दिवस जात नाही आणि तरी सुद्धा आम्ही आहे याचा राग दास एखाद्या दिवशी तुमच्या घरी येऊ का तुम्ही का थंडे हवा म्हणून इतके सरकारने हिंदू शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे त्यांच्या तर मला मला एक सांगा मी परभणीला गेलोय आणि परभणीला सचिन जाधवाची एक आत्महत्या मी सगळ्या सगळ्या सभेमध्ये खास करून सांगतोय चौतीसशे रुपयामध्ये सोयाबीन कॉ लागली आणि त्या ते अर्धे पैसे व्यापाऱ्याला दिलेच नाही अर्धे मागायला गेला तर व्यापारी लात मारण डबल याचं नाही पोलीस स्टेशन मध्ये गेला ठाणेदार म्हणतोय तो उद्योगपती आहे व्यापारी आहे त्याचा कसं काय कंप्लेंट घ्यायला आलाय संपला विषय पैसा मोठा आहे याची प्रामाणिकता संपली निराश झाला आमदाराकडे गेला व्यक्तिगत भांगडीत मी पडत नाही एसटीत बसला पॉयझन घेतलं एसटीत खाली उतरला मेला बायकोले माहित झालं आणि बायकोले माहित झाल्यावर तिने पण पॉयझन घेतलं ते मेली पीएम केलं पीएम मध्ये सात महिन्याचं बाळ तिच्या पोटात होत अरे तर मोगलात तर नव्हतं मोगलशाही मध्ये नव्हतं रे असं तुम्ही तिच्या पायावर पोटावर पाय चिरगून टाकलं तिच्या पोट एवच मारलं गेले म्हणतात कलम कसं आहे मा फुले जे ते नीट वाचा आणि सगळ्यात दुःखाची गोष्ट गंभीर गोष्ट काय मी त्या गावात भेटायला गेलोय निश्चित नव्हता राग नव्हता कुठलाही द्वेष नव्हता कुठल्याही प्रकारचा आवाज नव्हता सगळे सारे सुस्त बसले होते कोणी बोलायला तयार नव्हता साध निषेधाचा बॅनर लावले नव्हतं गावाला आणि हाच जर किरक आमचा सचिन जाधव जातीच्या नावाने मेला असताना भगवा हिरवा किंवा निळा पिवळा घेऊन तर गावच्या गाव पेटवले असते आम्ही एक गाव शिल्लक ठेवलं नसतं पण जातीच्या नावानं मेला तर महत्व आहे शेतकरी म्हणून मेला तर कुत्र्या मांजरासारखं मरताय तुम्ही ही अवस्था आणून ठेवली आहे कारण इथं भावनेच हात घालता आला पाहिजे जाती आणि धर्माची लढाई मोठी होऊ शकते फक्त जानकर साहेब धनगराचे नेते म्हणून राहिले असते तर कदाचित ते आम्ही पाहतोय आजही मंत्रिमंडळात राहिले असते पण त्यांना ते कबूल नाही मी सगळ्यांचा नेता आहे त्या शेतकऱ्याचा आहे मजुराचा आहे आणि म्हणून माग पडतो की काय अशी भीती वाटते आम्हाला इथं जातीचे झेंडे घेऊन झाला तर माणूस मोठा आले वेळ लागत नाही हिंदू खत्रे मे मुसलमान मे पंधरा वर्ष तुमचं सत्ता आहे आणि हिंदू कसा काय खत आहे तुम्ही आलू आलुसिराले बसले का तिकडे बस ही नालायकी थांबवली पाहिजे आम्ही सगळ्या इकडे पैसा नाही आहे का गव्हर्नमेंट जवळ पैसा आहे आत्ता पाचशे चाळीस कोटी रुपये झिरो पॉईंट झिरो वन पर्सेंट न ते आम्ही तो कोणत्या नाना दिला व्याजानं न मागता दिला आम्ही बकरी घेतलं तर अठरा पर्सेंट व्याज आहे सुषमा फायनान्सवाले जर तुम्ही पाहिलं गावागावात फिरले ना सव्वीस टक्क्यावर व्याजाचा दर जातो सव्वीस टक्क्यावर सव्वीस टक्क्यानं वसूल करतो तुमच्या रिलायन्स वाल्याचे आता अठ्ठेचाळीस हजार कोटी माफ केले पैसा आहे साडेसात लाख कोटीचं सा बजेट आहे